Navapur तालुक्यात रविवार हा अपघातवार ठरला आहे. तालुक्यात तीन वेगवेगळे अपघात झाले आहेत. यात एकूण सहा जण जखमी झालेत. पहिला अपघात रविवारी संध्याकाळी साडेसात वाजेच्या सुमारास भरडू गावानजीक मोटरसायकलीचा झाला. या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना स्थानिक ग्रामस्थ व विसरवाडी पोलिसांनी प्रवासी रिक्षातून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. अपघातग्रस्त भरडू गावातील उंदिया फत्तेसिंह वळवी वय पासष्ट, आनंद मधुकर वळवी वय बत्तीस हे दोघंही गंभीर जखमी झाले आहेत. त्यानंतर दुसरा अपघात आठ वाजेच्या सुमारास रायंगण गावाजवळ महामार्ग चौपदरीकरणाच्या रस्त्यावरील मातीच्या ढिगाऱ्यावर मोटरसायकल आदळल्याने झाला. सदर मोटरसायकल ढिगाऱ्यावर दोन तीन फूट हवेत उडाली. या अपघातात विकास पी गावित वय पंचवीस राहणार करंजी दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. स्थानिक ग्रामस्थ अजित गावित, सुनील गावित, हरीश पाटील यांनी अपघातग्रस्त युवकाला एकशे आठ रुग्णवाहिकेला कॉल करून रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचार करून त्याला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले.
काय सांगाल दादा, नाव काय तुमचं?
काय नाही, आप आम्ही इकडनं विसरवाडी ते नवापूर जात असताना आणि हा विकास गावित करून करंजीचा कोणतरी पोरगा आहे आणि अचानक इकडनं येत असताना तो मातीचा ढिगारा वगैरे आहे, आपण हायवेचं काम सुरू असताना बघताच आहे आपण, परंतु कसं आहे त्याला अचानकपणे त्या ढिगाऱ्यावरून त्याला या बाजूला त्याची मोटरसायकल आदळल्याने आमच्यासमोर तो बिचारा इथं पडलेला आहे. आम्ही लगेच त्याचे काहीतरी एकशे आठला फोन केला आहे, तो येतोय. त्याचे अनावधानाने काहीतरी जीवितहानी झाली नाही, परंतु या गोष्टीकडे प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
तिसरा अपघात नवापूर शहरातील नेहरू गार्डन समोरील वळणावर रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास कारचा झाला. या अपघातात तीन जण जखमी झाले आहेत. साक्री तालुक्यातील घोडदे येथील महाराष्ट्र बँकेचे मॅनेजर सिद्धार्थ काशीनाथ झा हे सुरत विमानतळावरून साक्री येथे जात असताना शहरातील नेहरू गार्डन समोरील वळणावर वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कार सिमेंटच्या डिवायडरला धडकल्याने अपघात झाला. या अपघातात महाराष्ट्र बँकेचे मॅनेजर सिद्धार्थ काशीनाथ झा वय एकोणतीस हा चालक गंभीर जखमी झाला आहे. मागील सीटवर बसलेले सेवानिवृत्त सैनिक दिनेश यशवंत बोरसे एकोणचाळीस दहिवेल, गोपाल वैभवसिंग राजपूत वय अडतीस सराफ गल्ली नवापूर हे दोन जण किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांच्यावर नवापूर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आला. या अपघातात गाडी चक्काचूर झाली आहे. नवापूर तालुक्यात अपघातांची मालिका सुरूच आहे. आठवड्याभरात आठ ते दहा अपघात झाल्याच्या घटना घडल्या आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.